शिर्डी_नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून उमेदवारांच्या प्रचाराला वेग येताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक अकरामध्ये महायुतीच्या उमेदवारांनी आज मोठ्या उत्साहात प्रचार फेरीला सुरुवात केली आहे. शिर्डी_नगरपरिषद निवडणूक दोन हजार दोन प्रभाग क्रमांक अकरामध्ये महायुतीचे उमेदवार अरविंद आप्पा कोते, प्रतीक्षा किरण कोते आणि छाया सुधीर शिंदे यांनी नारळ फोडून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. प्रभाग अकरा हा शिर्डी शहरातील सर्वाधिक मतदारसंख्या असलेला प्रभाग म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या भागात उमेदवारांमध्ये चुरस वाढली आहे. महायुतीचे हे तिन्हीही उमेदवार स्थानिक नागरिकांमध्ये प्रभावी आणि लोकप्रिय मानले जात असल्याने प्रचार प्रारंभापासूनच परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. निवडणुकीच्या रणधुमाळीत मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांनी आज घरघर संपर्क तसेच जनसंपर्क फेरीही काढली. या फेरीदरम्यान नागरिकांचा चांगला प्रतिसाद उमेदवारांना मिळाला. या प्रचार प्रारंभ कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीच्या उमेदवारांच्या या दमदार प्रचाराने प्रभाग क्रमांक अकरामधील वातावरण आता आणखी तापण्याची चिन्हे आहेत.
आम्ही चार उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग अकरामध्ये उभे आहोत. आम्हाला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, सर्वांनी आशीर्वाद पण दिलेला आहे. आज प्रचाराचं नारळ होतं, सर्व आलेले आहेत, आमच्या प्रेमापोटी सर्व आलेले. आम्ही पण पाच वर्ष पूर्ण त्यांचे बांधील राहू हे पूर्ण जनतेला मी आवाहन करतो आणि नमस्कार करतो.
कोणत्या वार्डातून कोणत्या चिन्हावर आपण या निवडणुकीला सामोरे जात आहे आणि काय नाव आहे आपल्या उमेदवाराचं?
आमचे उमेदवार नगराध्यक्षासाठी जयश्री विष्णू थोरात, दुसरं अ मधून छायाताई सुधीर शिंदे, ब मधून मी स्वतः अरविंद सुखदेव कोते, क मधून प्रतीक्षाताई किरण कोते हे उमेदवार आहे आणि आमचं चिन्ह आहे कमळ कमळ कमळ.
आप्पा, अ, वार्डातले जर बघितलं आपण प्रभागातले सर्व लोक आपल्या सोबत आहेत, काय वाटतंय आजच आपलं विजयाचं एक स- संकेत चिन्ह दिसतंय?
आमचा विजय निश्चितच आहे, याच्याबद्दल काहीच शंका नाही. आम्हाला चारही उमेदवार आमचा विजय होणार आहे ही मी आपणा सर्वांना ग्वाही देतो.
आज प्रभाग क्रमांक अकरामध्ये आमचे जे महायुतीचे उमेदवार आहे सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय दादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महायुती होऊन आज प्रचाराचा नारळ अकरामध्ये प्रभाग अकरामध्ये फोडलेला आहे. त्यामध्ये प्रतीक्षाताई कोते, किरण कोते, छायाताई शिंदे, अरुणप्पा कोते हे उमेदवार आहे आणि नगराध्यक्षासाठी जयश्रीताई थोरात ह्या उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहे. तर प्रभाग अकरामध्ये आमचे जे पुढचे उमेदवार आहे त्यांचे संपूर्ण सगळ्यांचे डिपॉझिट जप्त होण्याचं काम आमचे सगळे महिला आणि पुरुष करतील एवढी मला खात्री आहे. की कोणीही नेता असेल किंवा मी ह्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, का जे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा यांचे फोटो वापरून जर अपप्रचार करीत असतील तर त्याला इथल्या नागरिकांनी बळी पडू नये एवढीच विनंती करतो. भविष्यकाळासाठी आपल्या शिर्डीच्या विकासासाठी, शिर्डीच्या सुरक्षिततेसाठी, शिर्डीची गुन्हेगारी मुक्त होण्यासाठी आणि शिर्डीच्या तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी जी संधी देणार आहे ती फक्त राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील देतील. आमचे तिन्ही उमेदवार, चारही उमेदवार सुसंस्कृत आणि चांगल्या प्रकारचे आहे. त्याच्यामुळं प्रभाग अकरामध्ये आम्हाला असं वाटतं का हे चारही उमेदवार आजच आमचे निवडून आलेले आहे. अशा प्रकारच्या सगळ्या आज जी रॅली पाहिली असेल, आज रॅलीला उत्कृष्टपणे प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याच्यामुळं ह्या भागामध्ये आम्हाला चिंता करायचं काही कारण नाही. आणि पुढचे उमेदवार आहे ते येऊन जाऊन पाया पडतील, काहीतरी खोटं आश्वासन देतील, त्याला इथल्या नागरिकांनी बळी पडू नये. आमचे तिन्ही उमेदवार, चारही उमेदवार हे प्रत्यक्ष चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध राहतील. कुठले कामं असतील, रोजगाराचा कार्यक्रम असेल, इथल्या विकासाचा कार्यक्रम असेल, काही कामं अपूर्ण असतील, त्यासाठी आमचे सगळे उमेदवार सुसज्ज आणि तत्पर असतील, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आजच आमच्या उमेदवारांचा विजय निश्चित झालेला आहे. फक्त औपचारिकपणे ही प्रक्रिया पूर्ण करण्याचं काम आम्हाला एवढं या निमित्ताने करायचं आहे.
विरोधकांचा नेहमी आरोप असतो की विरुद्ध जनशक्ती, पण या ठिकाणी जर आपण बघितलं धनशक्ती आणि जनशक्ती दोन्ही दिसते.
हा त्यांचा डायलॉग आहे नेहमीचा, धनशक्ती आणि कोणती दुसरी शक्ती, धनशक्ती, हा नेहमीचा डायलॉग आहे.
जनशक्ती.
कारण दुसऱ्या प्रचाराला मुद्दे नाही आहे, त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचा मुद्दा नाही आहे. फक्त बाईट देणे आणि लोकांना वातावरण दु-, दूषित करणं एवढंच काम त्यांच्याकडे आहे, दुसरं काम नाही आहे. धनशक्ती नाही आणि कोणती शक्ती नाही, सर्वसामान्य शक्ती आमच्याबरोबर आहे, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक अकरामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील आणि आमच्या प्रभागाचे व शिर्डीचे ज्येष्ठ नेते माननीय कैलास बापू कोते, विजूभाऊ कोते असतील, उत्तम भैया कोते असतील, प्रतापबाबा जगताप असतील, विलासआबा कोते असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रचाराचा नारळ फोडून प्रभाग क्रमांक अकरामध्ये प्रचाराची सुरुवात करण्यात आली. तरी मी इथल्या जनतेला एक आश्वासित करतो की आमचे चारही उमेदवार उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवार आहे. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावी. त्यांच्या सगळ्यांचं चिन्ह आहे कमळ. कमळ सोडून कोणतंही बटन न दाबता फक्त कमळ दाबावी, मी अशी सर्व नागरिकांना विनंती करतो. आणि आम्ही आश्वासित करतो का इथून पुढच्या पाच वर्षात आम्ही त्यांची सेवा करण्यासाठी सदैव कटिबद्ध राहू. त्यांच्या वेळेला चोवीस तास आम्ही उपलब्ध राहू, तीनशे पासष्ट दिवस आम्ही वर्षाचे त्यांच्यासाठी उपलब्ध राहू, अशी सगळ्यांना आवाहन करतो आणि सगळ्यांना आवाहन करतो की मतदान मोठ्या प्रमाणावर करावे.
श्रीरामभाऊ, आपलं जे आहे युवकांमध्ये वेगळं प्रतिमा आहे, काय सांगाल युवकांना?
कशा प्रकारे युवकांची जी आपल्या प्रभागामध्ये रचना असणार आहे?
मी गेल्या तेरा वर्षापासून युवा शिर्डी ग्रामस्थाच्या माध्यमातून युवकांमध्ये सक्रिय सहभाग आहे आहे व शिवजयंतीच्या स्वरूपात आम्ही दरवर्षी मोठ्या प्रमाणावर युवकांचं संघटन निर्माण करून कार्यक्रम घेत असतो. तरी मी प्रभाग क्रमांक अकरातील असतील किंवा शिर्डीतील सगळे युवक असतील, जे युवा शिर्डी ग्रामस्थ असन, छत्रपती शासन असन, स्व- शंभूराजे प्रतिष्ठा असन किंवा सर्व युवक किंवा मित्रपरिवार असन, यांना आवाहन करतो की मान्य खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी जे आपले उमेदवार दिलेले आहेत त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावी अशी विनंती करतो.
एक घोषणा द्या आणि लगेच तुम्ही तुमच्या मार्गाला लागून.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय. मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा विजय. मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचा.
प्रभाग क्रमांक अकरा मधील या उमेदवारांमध्ये वाढत चाललेली चुरस पाहता येत्या काही दिवसांत प्रचार आणखी रंगतदार होणार असल्याचे चित्र आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.